आज 13 जानेवारी रोजी जिल्हा परिषद सिद्धेवाडी प्राथमिक शाळा, जाधव नागणे वस्ती शाळा व जवाहरलाल नेहरू हायस्कूल शाळेच्या वतीनं आज बाजार डेचे आयोजन सिद्धेवाडी शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांना व्यवहारचे ज्ञान व बुद्धीची चालना देण्यासाठी आज संक्रांतीनिमित्त भोगीला लागणारे साहित्य व भाजीपाला उपक्रम राबवण्यात आला. या बाजार डेचे उद्घाटन सिद्धेवाडी गावच्या सरपंच सौ रोहिणी सारंग जाधव यांना आमंत्रित करून सरपंचांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सर्व प्रतिष्ठित व्यक्तींनी दीपप्रज्वलन केले. यावेळी सरपंच सौ रोहिणी जाधव यांनी बाजार डेचे महत्त्व पटवून दिले. शिक्षणतज्ज्ञ भारत गोडसे सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी मार्गदर्शन केले. त्यानंतर बाजार डे या आनंददायी उपक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी सिद्धेवाडी केंद्राचे केंद्रप्रमुख महादेव पवार, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोमनाथ ननवरे, उपाध्यक्षा सौ आरती जाधव, सर्व सदस्य उपस्थित होते. सिद्धेवाडी शाळेच्या केंद्रीय मुख्याध्यापिका सौ भालेकर मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाधव नागणे वस्तीचे मुख्याध्यापक MBA Jadhav sir व जवाहरलाल नेहरू हायस्कूल सिद्धेवाडीच्या मुख्याध्यापिका पारेकर मॅडम, माजी शिक्षणतज्ज्ञ आमचे मार्गदर्शक चंद्रदीपक भालेकर गुरुजी तसेच सिद्धेवाडी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. या तिन्ही शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी बाजार डे या उपक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. सर्व बाल शेतकऱ्यांकडून भाजीपाला खरेदी करण्यासाठी सकाळी 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत गावातील सर्व व्यक्तींनी खरेदीसाठी शाळेच्या प्रांगणात उपस्थित होते. या बाजारामध्ये आठवडा बाजाराप्रमाणे अनेक वस्तूंचा समावेश करण्यात आला होता. त्यामध्ये संक्रांतीसाठी सुवासिनींना लागणाऱ्या स्टेशनरी वस्तू, चुडा, बांगड्या तसेच भोगीसाठी लागणारे हरभऱ्याचे डहाळे, गाजर, काकडी, दुधी भोपळा, कोबी, बोरे, पेरू, खरबूज, शेंदाड, लिंबू तसेच ज्वारीची कणसे, मक्याचे कणसे आणि गावरान अंडी देखील विद्यार्थ्यांनी विकण्यासाठी ठेवली होती. त्याचबरोबर नाश्त्यासाठी पाणीपुरी, वडापाव, केक, बासुंदी, मसाला दूध, चहा, भेळ, चिवडा, लस्सी व चुलीवर केलेली बाजरीची भाकरी अशा अनेक प्रकारचे ताजे, स्वच्छ आणि घरगुती बनवलेले खाद्यपदार्थ या सर्व गोष्टींचा समावेश बाजारामध्ये होता. आणि विशेष म्हणजे सर्व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ यांनी नाश्त्याचा मस्त आस्वाद घेतला. जमलेल्या सर्व ग्रामस्थांनी, शिक्षकांनी या बालचमूंचा बाजार डे या उपक्रमात मांडलेल्या सर्व भाज्या खरेदी करून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. सिद्धेवाडी गावातील डॉक्टर विठ्ठल जाधव यांनी सर्व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, शिक्षक यांना पालेभाज्या, फळभाज्या, अंडी या सर्व घटकांचे आपल्या आहारातील महत्त्व समजावून सांगितले. सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमातून व्यवहार ज्ञानाची प्रत्यक्ष अनुभूती घेता आली आणि सर्व विद्यार्थ्यांना या उपक्रमातून व्यवहार ज्ञानाची प्रत्यक्ष अनुभूती घेता आली आणि त्याचबरोबर आनंदही मिळवता आला.
प्रत्येक बाल शेतकरी आपल्या वस्तू वेगवेगळ्या पद्धतीने खपविण्याचा प्रयत्न करत होता. यातून विद्यार्थ्यांची जिद्द, चिकाटी हे गुण निश्चितपणे दिसून आले. सिद्धेवाडी गावातील पालक आणि ग्रामस्थ यांनी आमच्या शाळेतील आनंददायी बाजार डे या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याने हा उपक्रम अधिक यशस्वी होण्यास मदत झाली. याबद्दल सर्व पालक, ग्रामस्थ यांचे तिन्ही शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि व्यवस्थापन समिती सदस्य, सिद्धेवाडी, चिचुंबे, एकलासपूर, शिरगाव, मल्लेवाडी, शरदनगर या गावातील लोकांनी बाजार खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी करून चांगला प्रतिसाद दिला. बाजारसाठी खरेदी करणाऱ्या ग्रामस्थांना तिन्ही मुख्याध्यापक व शिंदेवाडी गावातील सरपंच यांनी शुभेच्छा दिल्या.